त्याच्यामुळं एक गट असा आहे, मोठा गट आहे, सर्वसामान्य नागरिकांचा गट आहे, व्यावसायिकांचा गट आहे की जो सांगतो की ही कारवाई चालू राहिली पाहिजे. आणि एक छोटा गट असा आहे की ज्यांचं म्हणणं आहे की दुकानं चालू द्या. आता आपण
स्वप्नील चव्हाण, स्वप्नील चव्हाण, निर्मला चव्हाण रहने वाले परमेश्वर, इन्होंने जंक्शन के बाहर आने की कृपा करें. हरिश्चंद्र चौहान आपकी राह देख रहे हैं.
काल शिर्डी शहरामध्ये शिर्डी नगर परिषद, साईबाबा संस्थान शिर्डी आणि पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून अतिक्रमण म्हणून एक कारवाई राबवण्यात आली. अचानकपणे ही कारवाई राब राबवून त्या लोकांची अतोनात धावपळ झाली, हाल झाले, नुकसान केलं करण्यात आलं. हे गेल्या काही दिवसापासून शिर्डी शहरामध्ये गुन्हेगारांनी थैमान घातले. दोन नंबरचे व्यवसाय म्हणजे अवैध व्यवसाय वाढले, त्याच्या विरोधात कारवाई करणं अपेक्षित असताना जे प्रामाणिकपणे व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली, जिचा आम्ही शिर्डी भारतीय जनता पार्टी म्हणून, शिर्डीकर म्हणून सर्व निषेध करतोय. सगळ्यात महत्त्वाचं की जो काही क्राईम वाढला त्याच्या विरोधात पोलीस डिपार्टमेंटकडनं कारवाई होणं अपेक्षित आहे. त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणजे त्यांचं सामान ते काही जप्त केलं, त्यांच्यावर कारवाई झाली असं कुठलंही निदर्शनास आलं नाही. मग कारवाई ही कोणत्या हेतून या ठिकाणी व्यापारावर करण्यात आली हा प्रश्न आहे. आणि जे प्रामाणिकपणे साई भक्तांच्यावर व्यवसाय करतात, साई भक्त येतात, त्यांच्यामुळे जो काही व्यवसाय आहे त्यांच्यावर ही जी कारवाई केली ही आकाशापोटी झाली काय, असा आमच्यासमोर सगळ्यांच्या समोर प्रश्न आहे. मुळात शिर्डीत क्राईम वाढल्यामुळं देश विदेशातून येणाऱ्या साई भक्तावर त्याचा विपरीत परिणाम होतो, शिर्डीचं नाव खराब होतं, शिर्डीची बदनामी होती, याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे. वाहतुकीचा प्रश्न आहे, त्याच्यावर पोलीस प्रशासन काही करत नाही, वाहतूक शाखा काही करत नाही. उत्सव आले का दोन बाजूला रस्ते बंद करून टाकते. अरे तुम्ही बेकायदेशीर वाहतूक जी आहे तिची व्यवस्था लावा ना. कोणी व्यवसाय करू नये असं आम्ही म्हणत नाही, पण त्याची काय व्यवस्था करायची ती तुम्ही करा. फक्त रस्ते बंद करून टाकले म्हणजे साई भक्त जे आहेत त्यांना कुठं जाऊ हेच नेमकं कळत नाही, हा काही पर्याय नाही. हे जे करणं त्यांच्याकडनं अपेक्षित आहे ते न करता वेगळाच इलाज ते करतात. म्हणजे जे प्रामाणिकपणे व्यवसाय करतात त्यांच्यावर अन्याय, आणि जे खरे गुन्हेगार आहेत, जे पोलीस प्रशासनाला माहीत आहे, अवैध धंदे माहीत आहेत, त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. जाणवलंच नाही कधी की पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या गुन्हेगारावर, अवैध धंद्यावर कारवाई केली. आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र आहे श्री साईबाबांचं हे शिर्डी शहर, आणि इथं येणारा साईभक्त काय घेऊन जातो?
जे गुन्हेगाराच्या माध्यमातून त्यांना त्रास होतो त्यांनी हे घेऊन जायचं का? हे खरं तर इथं येणाऱ्या अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तीन वर्षाचा कार्यकाल त्यांना बाबांची सेवा करण्यासाठी मिळतो, त्यांनी तो अतिशय चांगल्या पद्धतीने शिर्डीत येणाऱ्या साई भक्तांसाठी त्यांची सेवा करण्यासाठी घालवावा अशी माझी त्यांना विनंती आहे. की भारतीय जनता पार्टीचे काही प्रमुख कार्यकर्ते होते, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते होते, मनसेचे होते, शिवसेनेचे होते आणि व्यापारी वर्ग होता. आम्ही काल झालेली जी अन्यायकारक कारवाई जी झाली ती पाहणी का त्या पाहणी करण्यासाठी आम्ही सर्व त्या ठिकाणी मार्केटला गेलो. आम्ही गेल्यानंतर त्यांना अगोदर लक्षात आलं नाही. कालच्या जे काही झालेली जी कार्य कारवाई होती, अचानकपणे जी काही धाड टाकले जशी अशी कारवाई होती, त्यांना असं वाटलं की आपणच गुन्हेगार आहेत. त्यांच्या मनात एवढी भीती दहशत बसली की ते लोक पळायला लागले आजसुद्धा. तर ही काही चांगलं हे चांगलं लक्षण नाही. हे साई म्हणजे त्याच्यामध्ये साई भक्तामध्ये असुरक्षित मार्केटमध्ये लोक असतात त्यांना असुरक्षितता निर्माण होते. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने कारवाई होणं चुकीचं आहे. दहशत व्यापाऱ्यामध्ये निर्माण झाली, खरी ती गुन्हेगारामध्ये असली पाहिजे, ती व्यापाऱ्यामध्ये निर्माण झालेली आहे. हे प्रशासनाने लक्षात घेऊन परत अशी कारवाई करू नये अशी आम आमची त्यांना मागणी आहे. नाही काय शिर्डी नगरपालिकेने काही नियम अटी ते घातल्या पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, ते असल्या पाहिजे, ठीक आहे ना. त्याचं पालन करायला शिर्डीतील सगळे व्यापारी वर्ग तयार आहेत, शिर्डीतील नागरिक तयार आहेत. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही नेमकं क त्याची लाईन आउट करून द्या. तुम्ही एकदा प्रशासनाच्या माध्यमातून लाईन आउट करून दिली की त्याच्यापुढे कुठलाही व्यापारी येणार नाही, काही कारण नाही. त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आणि काल नागपुरी आहेत, लोढा आहेत, संकलेचे आहेत, त्यांच्या दुकानातला जो माल उचलला गेला, त्यांच्या हद्दीतून उचलला गेला, त्याचं प्रचंड नुकसान म्हणजे पन्नास पन्नास लाख म्हणजे किमान पाच सात लाख रुपये नुकसान काल केलेलं आहे. तर ते नुकसान झालेलं आहे, तो माल त्यांना पुन्हा दिला पाहिजे, कारण त्यांचा तो व्यवसाय बंद आहे. त्यांचा स दोष नसताना त्यांच्यावर जी कारवाई झाली अन्यायकारक ती चुकीची आहे. हे मुख्याधिकाऱ्याच्या लक्षात दिलं, त्यांनाही ते पटलेलं आहे आणि त्यांनी मान्य केलं की मी ला प्र प्रत्येक म्हणजे लाईन जे काही मार्केट आहे ते लाईन टाकून देतो आणि आजच टाकून देत असते आणि तो मालही परत देत असते, त्यांनी मान्य केलेला आहे. त्यांनी तो माल त्यांना परत द्यावा, त्यांच्यावर जो आलेला अन्याय तो दूर करावा, त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनी मान्य केलेली आहे.
काल जी झालेली कारवाई आहे अतिक्रमणाविषयी, त्या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना, बी जे पी तसेच राष्ट्रवादी पक्ष आम्ही सगळेजण तीव्र निषेध करतो. खरं पाहिलं तर ही कारवाई कोणावर व्हायला पाहिजे? गुन्हेगारांवर व्हायला पाहिजे. आणि पोलीस कुठं पाहिजे? गुन्हेगाराच्या मागं पाहिजे. गुन्हेगाराच्या मागं सोडून म्हणजे जे व्हाईट कपड्यामध्ये जे पैसे म्हणजे दुकानदार आहे त्यांच्या मागे व्हाईट पोलीस पडले, हे अतिशय चुकीचं आहे. काल जी कारवाई झाली अतिक्रमणाची, म्हणजे ज्यांच्या हद्दीत स्वतःच्या हद्दीत ज्यांनी दुकानं लावलेले होते त्या दुकानातून आतमधून मटेरियल उचलून नेलं. बरं, अशी परिस्थिती का बालाजी म्हणून नागपूर आहे, यांचं पस्तीस ते चाळीस हजार रुपयाचं मटेरियल डायरेक्ट उचलून नेण्यात आलं. म्हणजे कारवाई करण्याची पद्धत राहते, पहिले पूर्वसूचना कोणतीही न देता ही कारवाई झाली. ह्या कारवाईचा आम्ही तीव्र निषेध करतोय. आणि सी ओ साहेबांनी जे काही कारवाई केली आहे त्यात ते मटेरियल उचललेलं आहे न विचारता, म्हणजे न काही सांगता, तर ते परत मिळावं ही त्यांना विनंती आम्ही आज केली. जर नाही मिळालं तर मग मा महाराष्ट्र नवनिर्माण सेना, बी जे पी सर्व मिळून आम्ही पुढची काय असेल ते आम्ही पर करू.
ते गेले आठ दिवस झाले शिर्डीमध्ये रक्तरंजित गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याविरोधात कारवाई व्हावी म्हणून शिर्डीकर आग्रही असताना काल शिर्डी नगरपंचायतच्या वतीने व्यापारी पेठेमध्ये अन्यायकारक अशी कारवाई झाली आणि त्या कारवाईमध्ये शिर्डी पोलीस स्टेशन असेल, शिर्डी उपविभागाचे अधिकारी असतील, यांनी सिंगम स्टाईलनी कारवाई केली. जर यांनी ही सिंगम स्टाईलनी कारवाई अवैध धंदेवाल्यांवर केली, दारू अड्ड्यांवर केली, तर भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल आणि शिवसेना असेल यांच्या वतीने आम्ही शिर्डी पोलिसांचं स्वागत आणि सत्कार करू. काल त्यांनी जी कारवाई केली ती शंभर टक्के अन्यायकारक होती, परंतु तिने ज्या पद्धतीने कारवाई केली त्या पद्धतीची कारवाई शिर्डी पोलिसांनी अवैध धंद्यांवर करावी. ह्या कारवाईबाबत आम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कानावर हा विषय घालणार आहोत. व्यापाऱ्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे. मुळात आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशा प्रकारची ही कारवाई झालेली आहे. त्या अवैध धंद्यांविरोधात असेल, जे रक्तरंजित क्रांती करतात, गुन्हेगारी करतात, अशांवर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि काल पोलीस स्टेशनने जे जाहीर केलं की दहा वाजता व्यापारी पेठा बंद झाल्या पाहिजे, मुळात साईबाबांची शेजारती साडेदहाला संपते, त्यानंतर साई भक्त बाहेर येतात, कुणाला जेवायचं असतं, लहान मुलं असतात, त्याच्यामुळं रात्री दहाचा जो निर्णय आहे तो बदलून किमान अकरापर्यंत करावा, यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
काल द्वारकामाई मार्केट असेल, मारुती मार्केट असेल, या ठिकाणी साईबाबा संस्थान, शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने जी कारवाई करण्यात आली, अतिशय मोठ्या प्रमाणात ती कारवाई झाली. जे व्यापारी वर्ग त्या ठिकाणी आज व्यवसाय करताय, ज्या ठिकाणी कारवाई करायला पाहिजे मुळात म्हणजे आमचा या प्रशासनावर आरोप आहे का शिर्डीमध्ये गुन्हेगारी वाढते, मग हे व्यापारी वर्ग गुन्हेगार दिसताय का यांना? त्या गुन्हेगारावर सोडून आज व्यापारी वर्गावर कारवाई होते. अतिशय दुःख वाटतं. व्यापारी वर्ग आहे आमचे ते ना नागपुरे म्हणून बंधू आहे, त्यांच्याजवळ पस्तीस ते चाळीस हजारचं नुकसान आज या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय त्या ठिकाणी आज त्यांचं आम्ही मार्ग मा त्या ठिकाणी बघितलं, आज दुकान बंद आहे, पण आज त्यांची रोजीरोटी त्या व्यवसायावर चालते आणि आज या प्रशासनाची कारवाई केली आमचा निषेध करतो. मी युवा मोर्चा म्हणून या घटनेचा निषेध करतो आणि या प्रशासनाला सांगू इच्छितो का या स्वरूपाची जर तुम्ही कारवाई करत असाल तर युवा मोर्चा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल आणि या आंदोलनाची सर्व जबाबदारी या नगरपालिका प्रशासनाची असेल.
काल जी कारवाई झाली ती अतिशय चुकीची झालेली आहे. व्यापाऱ्याला विश्वासात घेऊन जर नगरपालिका आणि प्रशासनाने जर कारवाई केली असती तर त्याचे योग्य इम्पॅक्ट निघाला असता. व्यापारी मंडळीत आक्रोश झालेला आहे. ह्या गोष्टीने येणाऱ्या काही गोष्टीला पुढं फरक पडू शकतो, हे संबंधितांनी ध्यानात ठेवावं. कडून संन्याशाला फाशी अशीच ही कारवाई झालेली आहे. एखाद्या गोष्टीत प्रशासनाला सर्व माहीत आहे का बुवा कुठं काय धंदे चालू आहे, कुठं काय व्यवसाय चालू आहे, काय त्या प्रशासनाची पकड न राहिल्यामुळं ही एक बुवा चोर सोडून संन्यासाला फाशी झालेली आहे.
विषय असा आहे की आपण नगरपालिकेची अतिक्रमणची जी कारवाई आहे ते नेहमीच चालू असते. त्याच्यामध्ये असं नाही की बुवा कालच एक पथक तयार केलं आणि कालच कारवाई केली, असं काही नाही आहे. मुळात असं होतं की आपल्या शिर्डीतलेच नागरिकांची अशी मागणी होती, ग्रामस्थांची अशी मागणी होती की कायदा सुव्यवस्था बे जरा थोडीशी बिघडत चाललेली आहे आणि जे शासकीय डिपार्टमेंट आहेत, नगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, साईबाबा संस्थान असेल किंवा इतर काही शासकीय डिपार्टमेंट असतील, त्यांनी जरा ॲक्टिव्ह होणं अपेक्षित आहे. तर त्यामुळं आपण कालची जी नेहमी चालणारी जी कारवाई आहे ती थोडीशी तीव्र केली की लोकांच्या अशा भावना होत्या की ॲक्शन होत नाही आणि कुठंतरी एक सक्त कारवाई होणं अपेक्षित होतं, जेणेकरून का गुन्हेगारीची जी पाळंमुळं आहेत ती अतिक्रमणमध्ये किंवा अनधिकृत बांधकाममध्ये किंवा इतर इतर काही अवैध व्यवसायामध्ये आहे असं थोडंसं प्रशासनाचा समज असल्यामुळं एक कारवाई झाली. परंतु ठीक आहे, त्याच्यामध्ये का आपले काही जो नियमित व्यवसाय करणारा जो व्यापारी वर्ग आहे त्यांचे काही जे दुकानातलं जे साहित्य जे पुढं आलेलं होतं ते उचललं गेलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी निर्माण झाल्याची भावना आहे. परंतु ते सर्व आले होते, त्यांच्याशी मी चर्चा केली. मी त्यांना असे सांगितलं की आपण देखील जी नऊ मीटरचा जो आपला रस्ता आहे त्याच्या पुढे येऊ नका, जेणेकरून तुम्हालाही अशा अप्रिय कारवाईची अप्रिय कारवाईला सामोरं जायची वेळ येणार नाही आणि आम्हीसुद्धा अनावश्यकरित्या तुम्ही जर रस्त्यावर जर आले नाही तर आम्ही देखील तशी कारवाई करणार नाही, तुम्ही जर पुढे आलेच नाही तर. नाही, विषय असा आहे की आपण कच्चे पक्के सगळ्या प्रकारचे अतिक्रमणावर कारवाई करतो. काही स्पेसिफिक पक्के अतिक्रमणाच्या संदर्भात काही कोणाची स्पेसिफिक काही तक्रार असेल की अमुक अमुक ठिकाणी पक्कं अतिक्रमण आहे आणि त्याच्यावर काही कारवाई होत नाही, असं जर काही असेल तर स्पेसिफिक आमच्या निदर्शनास आणून द्या, त्याच्यावर सुद्धा आपण कारवाई करू. पण शिर्डीमध्ये मुख्यतः आपल्या लाखो हा ब साई भक्त आपल्याकडे येत असतात आणि मुख्यतः आपल्याकडं ज्या रस्त्यावर येणारे जे भक्तांना जायला यायला त्रास होईल किंवा ट्रॅफिकला अडथळा होईल अशा पद्धतीने सगळे जे व्यवसाय चालतात, मुख्यतः आपली त्याच्यावर दैनंदिन कारवाई सुरू असते. आपल्याकडं बांधकाम परवानगीमध्ये बरेचसे लोक काय करतात की हॉटेलला परमिशन घेतात आणि ग्राउंड फ्लोअरला किंवा बेसमेंटला त्याचे पार्किंगची परमिशन असते, परंतु ग्राउंड फ्लोअर बेसमेंटला ते पार्किंग ठेवत नाही आणि ह्या ज्या पार्किंग आहेत ह्या रस्त्यावर पार्क केले जातात. खरं तर आपण ह्याच्यावर मध्यंतरी काही वर्ष एक दोन तीन वर्षापूर्वी असा निर्णय घेतला होता की ह्या रस्त्यावर ज्या गाड्या लागतात ना ह्या ह्यांच्यावर दंडात्मक कारवाई करायची, परंतु त्यालाही विरोध झाला की भक्तांवर कारवाई करू नका आणि संबंधित हॉटेलवरच कारवाई करा. आपण एक सर्वे करू त्याच्यामध्ये की असे किती हॉटेल्स आहेत किंवा अशा किती कमर्शियल आस्थापना आहेत की ज्यांनी हॉटेलमध्ये पार्किंगच्या परमिशन घेतलेल्या आहेत, परंतु आजच्या स्थितीला त्या पार्किंग मात्र ठेवलेल्या नाहीत. तर असा एक सर्वे करू <clears throat> आणि त्यांना त्या पार्किंग ओपन करायला लावू आपण, जेणेकरून या रस्त्यावर ज्या गाड्या लागतात ते त्यांच्या त्यांच्या किमान त्यांच्या हॉटेलच्या गाड्या तरी त्यांच्या पार्किंगला लागल्या पाहिजे, अशी अपेक्षा प्रशासनानं ठेवायला पाहिजे. नाही ठेवले तर मग त्याच्यावर कारवाई करावी लागेल आपल्याला. त्यात एक गोष्ट लक्षात घ्या, कारवाई बंद करावी की कारवाई चालू ठेवावी ह्याच्यापेक्षा कारवाई चालू ठेवावी ही मागणी मुळातच नागरिकांची आहे. नगरपालिकेने ज्या चालायला सुद्धा जागा राहत नाही असे व्यावसायिकांवर, किंवा काही व्यावसायिक असे आहेत की स्वतःचं काहीतरी दुकान आहे, स्वतःचं काहीतरी हॉटेल आहेत आणि हॉटेलच्या बाहेर एक पाचशे हजार दोन हजार रुपये ठेवून ते टेबल चालवायला देतात, काहीतरी छोटं मोठं दुकान चालवायला देतात, अशा लोकांवर आणि रस्ते अडवणाऱ्यांवर कारवाई करा अशी मुळातच नागरिकांची मागणी आहे. नगरपालिकेची एक सौम्य कारवाई दैनंदिन चालू असते, परंतु या पद्धतीनं जे अतिक्रमण करतात किंवा रस्ते अडवून व्यवसाय करतात यांच्यावर सक्त कारवाई करा असं गावामधून आपल्या शहरातूनच मागणी असते. त्याच्यामुळं एक गट असा आहे, मोठा गट आहे, सर्वसामान्य नागरिकांचा गट आहे, व्यावसायिकांचा गट आहे की जो सांगतो की ही कारवाई चालू राहिली पाहिजे. आणि एक छोटा गट असा आहे की ज्यांचं म्हणणं आहे की दुकानं चालू द्या. आता आपण चालू जर दिलं तर तिकडूनही प्रशासनावर रोष येतो, काढलं तरी तिकडूनही प्रशासनावर रोष येतो. त्यामुळं आपल्याला साई भक्तांना त्रास होणार नाही आणि रस्ते मोकळे ठेव ठेव ठेवावे लागतील अशा पद्धतीच्या किंवा त्याच बाजूनं निर्णय घेऊन जी काही कारवाई ती करावी लागेल.
या उचला उचला.
अरे अरे.